2014ला भाजपची देशासह महाराष्ट्रात सत्ता आली आणि लगेचच काँग्रेससोबतच राष्ट्रवादीतील नेते मंडळी ही पक्षांतर करून भाजपसोबत जाऊ लागली. तरी 2014 पासून 2019 पर्यंत हे पक्षांतर थोड्याफार प्रमाणात सुरू होतं. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला देशभरामध्ये अभूतपूर्व असं यश मिळालेलं होतं. भाजपसह एनडीएने तब्बल 350च्या वर जागा ह्या जिंकलेल्या होत्या. त्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच 3 महिन्यांनी महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होती. या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच महाराष्ट्रातील अनेक काँग्रेस तसेच राष्ट्रवादीतील नेत्यांनी भाजपसह महायुतीमध्ये जाणं पसंत केलं. त्यावेळी भाजपने अगदी मेगा भरतीचे बोर्ड लावून आपल्या पक्षामध्ये काँग्रेस व राष्ट्रवादीची नेते मंडळी सामावून घेतली. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची देशभरासह महाराष्ट्रात देखील मोठी पिछेहाट झाली. महाराष्ट्रामध्ये भाजपसह महायुतीला केवळ 17 जागांवर समाधान मानावं लागलं, तर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाला मात्र महाराष्ट्रामध्ये 30 जागा जिंकता आल्या. यामुळे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर उलटी राजकीय गंगा वाहत असल्याचं दिसून येत आहे. सध्या भाजपमधून अनेक नेते मंडळीही बाहेर पडत असून या नेते मंडळींचा ओढा महाविकास आघाडीतील पक्षांकडे आहे. तर madha विधानसभा तसेच pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये देखील शरद पवारांच्या तुतारीकडून लढण्यासाठी अनेक महायुतीमधील नेते मंडळी सध्या इच्छुक असल्याचं समजतंय. सध्या madha विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तुतारीकडून लढण्यासाठी abhijeetpatil हे इच्छुक आहेत. त्यासोबतच रणजितसिंह शिंदे हे देखील तुतारीवर लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासोबतच mohitepatil घराण्यातील एक तरुण उमेदवार शिवतेजसिंह mohitepatil हे देखील madha विधानसभेसाठी मोठी तयारी करतायत. त्याचबरोबर शेजारच्या pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात देखील तुतारीला मोठा डिमांड आल्याचं दिसून येत आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे नेते असलेले prashantparicharak तसेच गेल्या वर्षी BRS मध्ये प्रवेश केलेले bhagirathbhalke आणि परिचारक गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे वसंत नाना देशमुख तसेच नागेश भोसले यांनी देखील सध्या pandharpur मंगळवेढामध्ये तुतारीकडून लढण्यासाठी मोठी तयारी सुरू केली आहे. मात्र या सर्व नेत्यांमध्ये शरद पवार नेमकी कोणाला संधी देऊ शकतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. विधानसभा निवडणुकीशी संबंधित बातम्या आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला मात्र विसरू नका. अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडल्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला उमेदवार मिळणंही अवघड झालेलं होतं.
लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी अवघ्या 10 जागा लढवलेल्या होत्या. मात्र लोकसभा निवडणुकीचा निकाल आला आणि शरद पवारांनी या 10 जागांमधील 8 जागा निवडून आणलेल्या होत्या. शरद पवारांचा हा 80% स्ट्राईक रेट पाहून भाजपसह महायुतीतील नेत्यांची डोकेदुखी वाढलेली होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीपूर्वी solapur जिल्ह्यामध्ये शरद पवारांच्या तुतारीकडे नेते मंडळींचा मोठा कल वाढताना पाहायला मिळतोय. सर्वात प्रथम आपण pandharpur मंगळवेढा मतदारसंघाची सध्याची परिस्थिती काय आहे ते पाहूयात. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोदी लाट असूनही राष्ट्रवादीकडून या निवडणुकीमध्ये उतरलेले स्वर्गीय आमदार भारत भालके हे 89,787 मते मिळवून निवडून आलेले होते. त्यांनी भाजपकडून उभ्या असलेल्या माजी आमदार स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांचा पराभव केलेला होता. त्यावेळी भाजपकडून उभ्या असलेल्या सुधाकरपंत परिचारकांना 76,426 इतकी मते मिळालेली होती. तर अपक्ष लढलेल्या समाधान आवताडे यांना 54,124 मतांवर समाधान मानावं लागलं होतं. त्यानंतर आलेल्या कोरोनाच्या लाटेमध्ये 2 वर्षांनी आमदार भारतनाना भालके यांचं निधन झालं. पुन्हा एकदा pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली. या अटीतटीच्या झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये भाजपकडून लढलेल्या समाधान आवताडे हे परिचारकांच्या सपोर्टमुळे सुमारे 3,700 मतांनी निवडून आलेले होते. त्यांनी आमदार भारत भालके यांचे पुत्र असलेल्या bhagirathbhalke यांचा पराभव केलेला होता. या पराभवानंतर bhagirathbhalke यांच्या हातातून विठ्ठल कारखानाही गेला आणि त्यानंतर bhagirathbhalke यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन चंद्रशेखर राव यांच्या BRS या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये solapur लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना 1,24,711 इतकी मतं मिळाली. तर भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 69,291 इतकी मते मिळालेली होती. विधानसभेला ही जागा शरद पवार यांची राष्ट्रवादी लढणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या पक्षाकडून इच्छुक असलेला पहिला उमेदवार आहे तो म्हणजे bhagirathbhalke. bhagirathbhalke यांनी 2021ला झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये तब्बल 1,05,000 इतकी मते मिळवलेली होती. त्यांना भाजपच्या समाधान आवताडे यांच्याकडून केवळ 3,700 मतांनी निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. मात्र या पराभवानंतर bhagirathbhalke यांनी मतदारसंघामध्ये थेट संपर्क ठेवला नसल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र तरी देखील भालके परिवाराला मानणारा pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये मोठा मतदार वर्ग आहे.
सध्या bhagirathbhalke हे शरद पवारांची अनेक वेळा भेट घेत असल्याचं दिसून येत आहे. मात्र शरद पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास या मतदारसंघातून ते अपक्ष उभा राहण्याची तयारी करतायत. यानंतर pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून शरद पवार यांच्या उमेदवारीसाठी इच्छुक असणारं दुसरं नाव आहे ते म्हणजे माजी आमदार prashantparicharak यांचं. परिचारक हे फडणवीस आणि भाजप यांच्या अतिशय जवळचे म्हणून ओळखले जातात. गेल्या 2 महिन्यांपासून prashantparicharak हे मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे घेत आहेत. मात्र या मेळाव्यांमध्ये कार्यकर्त्यांकडून prashantparicharak यांनी शरद पवारांच्या तुतारीकडून उभं राहावं अशी आग्रही मागणी या कार्यकर्त्यांकडून त्यांना करण्यात येते आहे. अशातच शरद पवार हे solapur जिल्ह्यात आले असतानाच परिचारक यांची अत्यंत निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या नेते मंडळींनी शरद पवार यांची बार्शीमध्ये जाऊन भेट घेतलेली होती. यानंतर परिचारकांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील यांची भेट घेतली असल्याची चर्चा मतदारसंघामध्ये रंगलेली होती. सध्या prashantparicharak यांनी तुतारीसाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये prashantparicharak यांना 82,950 इतकी मते मिळालेली होती. तर त्यावेळी विजयी झालेले आमदार भारत भालके यांना 91,863 इतकी मते मिळालेली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार prashantparicharak यांचे चुलते सुधाकरपंत परिचारक यांना 76,426 मते मिळालेली होती. तर त्यावेळी विजयी झालेले उमेदवार भारत भालके यांना 89,787 इतकी मते मिळालेली होती. या आकडेवारीवरून एक लक्षात येते की परिचारक यांचा pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात स्वतःचा 80,000 मतांचा एक गठ्ठा आहे. त्यासोबतच शेजारच्या madha विधानसभा मतदारसंघामध्येही pandharpur तालुक्यातील 43 गावे येतात. या 43 गावांमध्ये देखील परिचारक यांची मोठी ताकद आहे. या 43 गावांमध्ये परिचारक यांचा मोठा गट सध्या कार्यरत आहे. त्यामुळे शरद पवार यांच्याकडून परिचारक यांच्या दावेदारीचा देखील विचार केला जाऊ शकतो. यानंतर परिचारकांचे कट्टर समर्थक समजले जाणारे वसंत नाना देशमुख हे देखील pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांची पंढरपूरमधील कासेगाव या गटामध्ये मोठी राजकीय ताकद आहे. त्यांनी 2 दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत शरद पवार गटात जाणार असल्याची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तसेच देशमुख यांच्यासोबतच पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले हे देखील pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघांच्या रणांगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. यानंतर या मतदारसंघासाठी इच्छुक असलेलं पाचवं नाव म्हणजे आरोग्यमंत्री असलेले तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत. अनिल सावंत यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची या मतदारसंघाबाबत भेट घेतलेली होती. पूर्वीपासूनच तानाजी सावंत हे शरद पवार यांचे कट्टर विरोधक समजले जातात.
त्यामुळे त्यांचा पुतण्या अनिल सावंत यांनी शरद पवार यांच्या घेतलेल्या भेटीमुळे अनेकांच्या भुवया मात्र उंचावलेल्या होत्या. अनिल सावंत हे भैरवनाथ साखर कारखान्याचा कारभार पाहतात. या कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्त्यांची मोठ बांधली आहे. सध्या या जोरावरच ते या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यानंतर madha विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 6 टर्मपासून आमदार असलेल्या बबनदादा शिंदे यांनी नुकतंच यंदा माढ्याची उमेदवारी त्यांचे सुपुत्र असणारे रणजितसिंह शिंदे यांना देणार असल्याचं काही दिवसांपूर्वी स्पष्ट केलंय. madha विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह शिंदे हे सध्या शरद पवार यांच्या पक्षाकडून लढण्यास इच्छुक आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी बबनदादा शिंदे यांच्यासोबत शरद पवार यांची भेट देखील घेतलेली होती. madha विधानसभा मतदारसंघामध्ये शिंदे यांच्या कुटुंबियांचं मोठं वर्चस्व आहे. या जोरावरच शिंदे यांनी तब्बल 6 वेळा माढ्यातून आमदारकी पटकावली आहे. यंदा मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी शरद पवार यांच्या पक्षाला मिळालेल्या आघाडीमुळे शिंदेसह अनेक जण या मतदारसंघातून तुतारीकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. यानंतर madha विधानसभा मतदारसंघातून तुतारीकडून इच्छुक असणारं दुसरे उमेदवार आहेत ते म्हणजे शिवतेजसिंह mohitepatil. madha विधानसभा मतदारसंघामध्ये माळशिरस तालुक्यातील 14 गावांचा समावेश आहे. या 14 गावांमध्ये mohitepatil यांचं मोठं वर्चस्व आहे. त्यासोबतच शेजारच्या pandharpur तालुक्यातील 43 गावे ही madha विधानसभा मतदारसंघात येतात. या ठिकाणीही mohitepatil गट हा स्ट्रॉंग आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धैर्यशील mohitepatil यांना या madha विधानसभा मतदारसंघातून तब्बल 52,000 मतांचं लीड मिळालेलं होतं. त्यामुळे तुतारीकडून त्यांचीही दावेदारी मजबूत समजली जाते. त्यानंतर madha विधानसभा मतदारसंघामध्ये तुतारीकडून लढण्यास इच्छुक असलेलं तिसरं नाव आहे ते म्हणजे abhijeetpatil. Lok Sabha निवडणूक सुरू असतानाच ऐन निवडणुकीच्या काळात abhijeetpatil यांच्या साखर कारखान्यावर कारवाई झाली होती. यानंतर abhijeetpatil यांनी शेतकरी तसेच सभासदांच्या हितासाठी भाजपला पाठिंबा देणं पसंत केलं. त्यांनी भाजपला पाठिंबा देताच त्यांच्या साखर कारखान्यावरील कारवाई मागे घेण्यात आली होती. सध्या माढ्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी abhijeetpatil हे सध्या जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत. ते माढ्यातून शरद पवार यांच्या तुतारीकडून लढण्यास इच्छुक असल्याचं समजतंय. सध्या त्यांना madha विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार प्रतिसाद देखील मिळताना दिसतोय. त्यांचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना देखील या madha विधानसभा मतदारसंघामध्येच येतो. या साखर कारखान्याशी संबंधित सुमारे 50 ते 60 हजार मतदार या मतदारसंघात आहेत.
त्यामुळे त्यांच्याही दावेदारीचा शरद पवारांकडून विचार केला जाऊ शकतो. मात्र विधानसभा निवडणुकीसाठी अजूनही 3 महिने बाकी असल्यामुळे या नेते मंडळींपैकी शरद पवार हे नेमकं कुणाला उमेदवारी देऊ शकतात हे येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. मात्र या सर्व नेत्यांपैकी या दोन्ही मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या तुतारीची उमेदवारी कोणाला मिळू शकते हे तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सध्या व्हिडिओला इथेच थांबवूयात. अशाच प्रकारच्या राजकारणाशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आमच्या S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद.